आळंदीपासून पंढरपूर एखाद्या वाहनाने जाणं म्हणजे तो प्रवास म्हटला जातो, पण आळंदीपासून पंढरपूरपर्यंत पायी जाणं त्याला वारी म्हटलं जातं.
मध्यंतरीच्या 2 वर्षाच्या काळात जाता आलं नाही. खरं म्हणजे तेव्हा अक्षरशः रडायला होत होतं की ज्ञानोबाराय मार्गस्थ व्हायचे आणि आपण घरी असायचो.
mauli आमच्याकडे आले होते आमच्या गावाला. आमच्या गावाला आमच्यापाशी येऊन त्यांनी आम्हाला घेऊन आली या वारीला.
माऊलीच्या गजरामुळे त्रास काहीच होत नाही.
संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा आज नातेपुते मुक्कामी आहे. खरं तर आषाढी वारी म्हणलं तर लाखो वैष्णव जन आळंदी ते पंढरपूर, देहू ते पंढरपूर किंवा अन्य संतांच्या ठिकाणाहून पालख्या घेऊन पंढरपुरास येतात आणि विठू नामाचा गजर करत पंढरीस म्हणजे दशमीला विठ्ठलाच्या भेटीसाठी जातात. आता आपण नातेपुतेच्या महामार्गावरती आहोत आणि ही 77 नंबरची दिंडी रथामागची, संत ज्ञानेश्वर महाराजांच्या रथामागची 77 क्रमांकाची दिंडी आहे. mauli बोराटे असं या दिंडीचं नाव आहे. खरं पाहिलं तर या दिंडीमध्ये तीन पिढ्या आहेत, सर्वात ज्येष्ठ देखील आहेत, तरुण देखील आहेत आणि नवीन पिढी देखील घडती आणि नवीन पिढीमध्ये महिलांचा सहभाग देखील जास्त आहे. mauli, पहिला काळ कसा होता आणि आत्ताचा प्रवास कसा आहे?
पहिला काळ त्रासाचा होता जरा, पाऊस पाणी भरपूर होतं, तकलीफ होती.
बर.
आम्ही त्यावेळेस तळावर जात होतो. 4 वाजले की तळावर जाऊन राहायचं, माऊलीच्या तळावर तिथं राहायचं. तिथून मग कथा कीर्तन समजा ऐकायचं, तिथून पुन्हा यायचं, दिंडीला गाठायचं पुन्हा सकाळी 10 वाजता. एक 15 दिवसापासून मनात ती पत्रिका इथे ध्यान येतं सारखं, रात ना दिवस, किती दिवस राहिली mauli, आता वारी जायचं, वारीला जायचं, किती दिवस राहिलं, असं सारखं ध्यान येतं माऊलीचं. हां,
आता तुम्ही किती वर्ष आली वारी करताय?
आमची वारी काय तर 25च्या जवळजवळ झाल्या असेल, 25-30 वर्ष झाले.
25-30 वर्ष आली वारीला.
होय होय झाले असं.
काय बदल जाणवतोय?
त्यावेळेस माऊलीचे लय दाटी कमी होती, दाटी त्यावेळेस माऊलीची. आता वाढायली वरची वरची, हां, भरपूर आता वाढायला आली माऊलीची आणि आनंदाची गोष्ट आहे.
हे 25-30 वर्ष तुम्ही सातत्य कसं राखलं? कधी खंड नाही पडला? कोरोनाचा भाग वगळता कधी खंड नाही पडला?
त्यावेळेस बंद पडला होता कोरोना टायमाला, बंद होती एक वर्ष.
ठीक आहे, सरकार सगळंच बंद होतं, मात्र त्याच्या अलीकडे जर बघितलं 25 वर्ष तुम्ही सलग कंटिन्यू म्हणजे करताय,
हां, ते बंद होती लवकर. हां, 25 वर्ष झालं, 25 वर्ष पण वारी चालू आहे आपली.
हे कसं काय शक्य झालं का?
हां, mauli आमच्याकडे आले होते आमच्या गावाला. आमच्या गावाला आमच्यापाशी येऊन त्यांनी आम्हाला घेऊन आली या वारीला. हां, mauli आले होते.
स्वतः mauli आपल्या भक्तांना घेऊन आले वारीला.
हां, घेऊन आली mauli.
हा या पिढीचा अनुभव आहे.
हां, हो, ते mauli हां घेऊन आली आम्हाला.
स्वतः mauli येतात आणि घेऊन आले वारीला असं म्हणतात ते. तुमचा अनुभव कसा आहे? तुम्हाला किती वर्ष आली वारीला?
मला 11 वर्ष झाली, आता ही 11वी वारी आहे आणि अविरत ही वारी होते. मध्यंतरी 2 वर्ष कोरोनाच्या काळात वारी करता आली नाही, परंतु सगळ्यांनाच प्रतिबंध होता. आणि त्यानंतरच्या 2 ज्या वाऱ्या झाल्या त्याच्यामध्ये आणखी आमूलाग्र असे बदल झालेले आहेत. त्याच्यामध्ये महाराष्ट्र शासनाने केलेले, केंद्र सरकारने केलेले हे रस्ते आणि त्याच्यामध्ये वैष्णवान वारकऱ्यांसाठी जी व्यवस्था त्यांनी उपलब्ध करून दिली ती छान आहे. परंतु शासनाला तुमच्या माध्यमातून माझं एकच सांगणं असेल, हा जो आपण महामार्ग बनवलेला आहे या महामार्गावरती डिव्हायडरची व्यवस्था व्यवस्थित नसल्याच्या कारणाने पलीकडच्या साईडला गेलेले वाहनं अलीकडच्या साईडला जर आले तर ते बऱ्याच काळापर्यंत वारकऱ्यांच्या मधून चालतात आणि चालत असताना मग जर एखाद्याला धक्का लागला तर अपघात घडण्याची दाट शक्यता आहे. म्हणून म्हणजे महाराष्ट्र शासनाला अशी विनंती आहे की प्रत्येक ठिकाणाला ज्या ज्या ठिकाणी आवश्यकता आहे अशा ठिकाणी मोठ्या असा त्यांनी डिव्हायडर ठेवावा, हा महाराष्ट्र शासनाला एक निरोप आहे आपल्या माध्यमातून.
तर ह्या 11 वर्षाच्या काळामध्ये वारीने असे काय आयुष्यामध्ये बदल घडले?
वारीने जो आत्माअनुभव आनंद दिलेला आहे आणि तो आनंद एवढा आहे की त्या आनंदाचं आपण वर्णन शब्दात नाही करू शकत आहे. तो आनंदच वेगळा आहे आणि तो सांगताही येत नाही आणि जो मिळाला आहे तो वर्णनाच्याही पलीकडचा आहे. कारण ज्ञानोबाराय जसं बाबांनी आता सांगितलं की ओढ लागते अगोदरपासूनच की पांडुरंगाच्या दर्शनाला जायचंय, माझे वारकरी त्या ठिकाणी भेटणार आहेत, माझी जीवाची आवडी पंढरपुराने गुढी, या नियमाप्रमाणे ही सगळे वैष्णवजन त्या ओढीत लागलेले असतात आणि त्याच्यात आपण एक छोटासा घटक आहोत, आपल्यालाही ती ओढ लागलेली असते. मध्यंतरीच्या 2 वर्षाच्या काळात जाता आलं नाही. खरं म्हणजे तेव्हा अक्षरशः रडायला होत होतं की ज्ञानोबाराय मार्गस्थ व्हायचे आणि आपण घरी असायचो, परंतु तेव्हाही ती वारी ज्ञानोबारायांनी त्या पद्धतीने करून घेतली आणि आज तो अनुभव आम्हाला परत एकदा अनुभवायला मिळतो, हे आमचं सर्वांचं महत्भाग्य आहे.
तुम्ही कसे या वारीमध्ये आलात आणि तुमची कितवी वारी आहे?
माझी पहिली वारी आहे आणि असं ऐकलंय की आळंदीपासून पंढरपूर म्हणे एखाद्या वाहनाने जाणं म्हणजे तो प्रवास म्हटला जातो.
बर,
पण आळंदीपासून पंढरपूरपर्यंत पायी जाणं त्याला वारी म्हटलं जातं. आणि वारीमध्ये जाताना वेगळा आनंद असतो, स्वतःचा आनंद शोधता येतो वारीमध्ये, म्हणून वारीत यायची अशी इच्छा झाली.
अगदी छान आणि थोडक्यात तिने वारी आणि प्रवासाचं वर्णन केलंय आळंदी ते पंढरपूर मधलं. पहिला अनुभव कसा होता? आता तिसऱ्यांदा तू वारी करतेस, दुसऱ्यांदा कसा होता?
दुसऱ्यांदा. चांगलेच आहे. मागच्या वेळेस पण असंच होतं, कारण आमच्या गुरुमुळे आम्हाला वारी करायला मिळाली म्हणून चांगले.
असं तुला कधी त्रास नाही वाटला की उन्हात चालायचंय, ऊन वारा पाऊस आहे?
नाही, माऊलीच्या गजरामुळे त्रास काहीच होत नाही.
त्रास काय सर्व विसरून जात.
नाही, सर्व विसरून जातं. हो,
आता या वयात अनेक लोक मोबाईल खेळतात, अनेक ठिकाणी व्यस्त होतात, मात्र तुम्ही या संप्रदायामध्ये आला, शिक्षण घेताय, वाढवताय, चांगले विचार पेरताय.
आम्हाला असं वाटतंय की माऊली दर्शनाला चालल्यात, मग माऊली दर्शनाला चालल्यात तर मग आपण बी जायला पाहिजे का नाही, म्हणून आम्ही पण माऊलींसोबत वारीला जातो आणि आम्हाला ह्याच गोष्टीमध्ये आनंद आहे.
आनंद.
हो.
तिसऱ्या पिढीचा देखील आनंद आहे, माऊली दर्शनाला चालले, त्यांच्यामुळे आपण देखील दर्शनाला जायला पाहिजे. तर ही होती 77 नंबरची दिंडी माऊलींच्या रथामागची. असंच आपण वेगळ्या वेगळ्या दिंडींना भेटणार आहोत. तूर्तास धन्यवाद. कॅमेरामॅन सौरभ मानेसह मी प्रीतम पुरोहित, Digital Prabhat, नातेपुते.